काय वातावरण सध्या रॅलीचं?
काही नाही, सगळीकडे चारही दिशेत कमळच कमळच कमळ आहे आणि कमळच येणार आहे.
अरे, काय अपेक्षा आहे 12 नंबर वार्ड मध्ये काका झालं पाहिजे?
काका, नळाची सुविधा झाली पाहिजे. गट्टू लागले पाहिजे.
हा, निलेशजी किटेंसोबत काय काय अपेक्षा आहे?
आहे, शहराचा विकास व्हावा.
अजून?
आणि काही नवीन योजना त्यांनी घेऊन यावा, रोजगाराच्या योजना, विकासाच्या योजना.
जे बी कार्य थांबलेले आहे ते झाले पाहिजे बस.
आता युवकांसाठी निलेश भाऊ किटेंनी काय केलं पाहिजे जर ते निवडून आले तर?
युवकांसाठी तसे तर युवकांमध्येच असतात ते आता, आणि युवकांसाठी त्यांनी भरपूरशा गोष्टी जे आहे, काही रोजगाराच्या संधी जशा उपलब्ध करून देणे, अशा गोष्टी त्यांनी करायला पाहिजे.
कशा प्रकारे होऊ शकते रोजगाराच्या संध्या उपलब्ध?
आता रोजगाराच्या संधी म्हणजे असं तसं बघितलं तर आता जे कॉम्पिटेटिव्हची एक्झाम वगैरे देतात त्यांच्यासाठी जे योग्य ते ग्राउंड वगैरे उपलब्ध करून देणे, तसं तालुका क्रीडा संकुल बनलेलं आहे आता, त्याच्यामध्ये जे काही अजून काही सुविधा उपलब्ध करून देता येत असेल ते करून देणे. आणि त्याच्यानंतर जर कुठल्या आता पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जर कुठला एक मोठा रोजगार आणू शकत असेल तर तसंच उपलब्ध करून देणे.